गाव सोडून गाडीत बसल्यावर सगळ्यांच्या डोळ्यासमोर फक्त ऊस दिसत होता. निघाल्यापासून गावाकडच्या विचारानं सगळ्यांच्या मनात काहूर उठलं होतं. परक्या गावात आपण केव्हा आलो हे तारा अन शंकरला उमगलंच नाही. सगळ्या तोडणीवाल्यांनी मराठी शाळेजवळच्या मोकळ्या जागेत गाड्या सोडल्या. बैलांच्या मानेवरचं जू खाली ठेवताच सगळी बैलं शेपटी अंगावर मारत अंग खाजवायला लागली. बायकांनी गाडीजवळच चुली पेटवल्या. बाप्या माणसांनी बैलं अन पोरांनी बादल्या, कळशा घेतल्या व नदीवर गेली. दामूनंही आपली बैलं नदीवरून पाणी पाजून आणली. मीरा अन वसंतनं झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला होता. तारानं भाकरी थापून तव्यावर पिठलं टाकलं. तेवढ्यात पोरं पाणी घेऊन आली. "आवं, पाचुंदा सोडा." लक्ष्मीनं दिलेला आवाज दामूनं ऐकला आणि पाचुंदा सोडून गुडघ्यानं सरमटं कडाकडा मोडून बैलांसमोर सारलं. तसा रामा, धोंडू, शंकर सगळ्यांनी आपापल्या परीनं बैलांसमोर सरमटं मोडून टाकलं. पिठलं-भाकरी पोटात ढकलून सगळ्यांनी अंथरुणं पसरली. तांबडं फुटताच तारा झटकन अंग झटकून उठली. तिनं जर्मलच्या पातेल्यात चहा ठेवला. शंकर जांभई देत उठला. त्यानं अंथरुणाची बळकटी केली. तारानं तोंडावर पोचारा मारला नि बिनदांडीच्या कपात लाल चहा शंकरच्या पुढ्यात केला. "हं घ्या, चा घ्या." शंकरनं चहाचा कप हातात घेतला. "शंकर, अरे ये शंकर. आरं मामू चिठ्ठी देऊन गेलाय. थळात जायचंय, निघाया पायजे." दामूचा आवाज कानावर पडताच "हा, आलू आलू." असं म्हणून शंकरनं गटागटा चहा पोटात ढकलला. सगळ्यांनी नदीच्या काठावर मोकळ्या रानात सामान उतरवलं अन थळाचा रस्ता धरला. शंकर-तारानंही आपला कोयता सोबतीला घेऊन मीरा अन वसंतला बरोबर घेतलं. आज ऊसतोडणीचा पहिला दिवस असला तरी उघड्यावर झोपून थंडीनं अंग काकडून निघतं म्हणून दुपारीच थळातून लवकर परतायचं असं सगळ्यांनी ठरवलं होतं. थळात पाय ठेवताच शंकरनं उसावर घाव घालायला सुरुवात केली. मीरानं मोळ्या बांधल्या. दिवस माथ्यावर केव्हा आला हे समजलंच नाही.
हिरवा चारा मिळाल्यानंतर बैलं मस्त जोगली होती. सगळ्यांनी वाडे टाकून शंकूच्या आकाराच्या कोप्या बांधून सामान लावली. तसं तारानंही सामान लावून चिमणीचा उजेड करताच मीराला वसंतचं पुस्तक गवसलं. वश्या, तुपलं पुस्तक, वश्या तुपलं पुस्तक. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली अन वसंत कोपीबाहेर बसलेल्या शंकरच्या मागे जाऊन उभा ठाकला. त्यानं शंकरच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, दादा, मले साळं कवा धाडणार? थळामध्ये जोशात काम करणाऱ्या वसंतला शंकरनं पाहिलं असल्यानं, साळा-बिळा काय बी नाय, बस्स झाली आता तुपली साळा. खाऊन घे आन झोप. तांबड्या तोडीला जायचं हाय. जा झोप जा. असं म्हणून गप्प केलं. शंकरच्या मागे उभं राहून खांद्यावर हात ठेवून विचारताना उसाच्या पाचटानं साळलेल्या अंगावरच्या खुणा पाहून वसंत हबकून गेला होता. त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलाढाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशीच झोपला, तर मीराला फार वाईट वाटले. कोपीबाहेर अंधुक उजेडात तारानं चूल शिलगावून तवा ठेवला. भाकरी थापण्याच्या आवाजानं वसंतला जाग आली. शंकरनं नदीवर जाऊन गुंडाभर तर मीरानं कळशीभर पाणी आणलं. शंकरनं थळात जायची तयारी चालवली होती. मीरानं पाट्यावर मिरचीचं वाटण वाटून आईकडे दिलं. मीरे, अगं आवर लवकर, त्या वशाला उठीव. आरं आवरा लवकर, गाड्या निघाल्या. शंकरच्या आवाजानं तारानं कालवणाला फोडणी दिली. सगळ्यांच्या गाड्या वाटेला लागल्या. शंकरनंही आपली गाडी जुंपली. तारा धुडक्यात कोयता, भाकरीचं बेडकं अन कालवण घेऊन गाडीत बसली. तशी मीराही परकर सावरत बसली. वसंत कोपीमागं खुटून बसला होता. तारानं वसंतपाशी जाऊन समजूत काढून त्याला गाडीत बसवलं अन गाडी फुफाट्याच्या रस्त्यानं वाटेला लागली. शंकर आणि तारा उसावर घाव घालत होते, तर मीरा अन वसंत त्याच्या मोळ्या बांधून सडकेला आणून टाकत होते. सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खिळली.
तसा वसंतनं कागद उचलून हातात धरला. पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दांचा उलगडा नीट होत नव्हता. रस्त्यावर सापडलेल्या कागदावरचे शब्द वसंतने आईला वाचायला लावताच, "पोरा, मले तरी कुठलं वाचता येतंय? मपली साळा तर दुसरीच झालीय." असं आई म्हणाली. कागदावरच्या शब्दांचा मीराकडूनच नीट उलगडा होईल याची वसंतला खात्री होती. कारण मीराचंही शिक्षण कसंबसं आठवीपर्यंत झालं होतं. तो धावत जाऊन तिला म्हणाला, "ताई, मला सडकेवर कागद गवसला. त्यावर काय लिव्हलंय बघ. काहीच कळत न्हाय." पोराचं शिक्षण अर्धवट राहण्याची भीती ताराच्या मनात आल्यानं तिनं शंकरला बोलतं केलं. "पोराचं शिक्षण तोडलं तुम्ही. कामाला हातभार लागतो पण त्याच्या आयुष्याचं काय? "अगं, व्हईल समदं. आता कुठं गाडी जराशी रुळावर आलीय." घाव घातलेला ऊस ताराकडे देत शंकर बोलला. मीरानं डोक्यावरची मुळी खाली ठेवली. मीरा वसंतच्या हातातील कागद. वसंत उत्कंठतेने मीराकडे बघत होता. "ही वळ व्हय? हे तर संस्कृतमधलं वाक्य हाय. तमसो मा ज्योतिर्गमय असं लिव्हलंय." मीरा म्हणाली. "म्हणजे काय गं ताई? " वसंतनं विचारलं. "तमसो मा ज्योतिर्गमय म्हंजी अंधारातून उजेडाकडं." मीरानं सांगून टाकलं. "म्हणजे गं ताई? " पुन्हा वसंतनं विचारलं. "आता तुला कसं सांगू? हे बघ वश्या, तुला संस्कृतमधलं वाक्य वाचता आलं न्हाई म्हंजी अंधार. अन पुढल्या वर्गात जाऊन शिकलास तर? मीराचं बोलणं पुरं व्हायच्या आतच, "तर काय व्हईल? " वसंतनं विचारलं. "तर वाचता येईल. म्हंजी उजेड. म्हंजी अंधारातून प्रकाशाकडं." असं म्हणत मीरा माघारी फिरली. तितक्यात वसंतनं मीराचा हात धरून थांबवत म्हटलं, "अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? "ताई, काही झालं तरी मी शिकणारच. त्याचं हे बोलणं ऐकून तडातडा तुटणाऱ्या उसागत वसंतचंही शिक्षण तुटत असल्याची जाणीव शंकरला झाली. बाजार असल्यानं आज तोडणी बंद होती. आजूबाजूच्या कोप्यावरली सारी पोरं शाळेत गेल्यानं वसंत एकटाच खोपीबाहेर बसून काय करावं या विचारात होता.
शेजारच्या खोपीतून दामूची बायको लक्ष्मी कालवणाच्या फोडणीचं वाटण वाटायला बाहेर आली. पाट्यावर मीठमिरची वाटता वाटता लक्ष्मीनं वसंतकडे पाहिलं. वश्या, तू आज शाळंला न्हाई गेलास व्हय रं? वसंतनं हातातला खडा खाली फेकत कसा जाणार म्हणत मानेला झटका देत तो खोपीत शिरला. आवं ओ वसंतची माय. असं म्हणत लक्ष्मीनं ताराला साद घातली. आले ओ माय, आले आले म्हणत खाली वाकत खोपीबाहेर आलेल्या ताराला पाहून आवं, समदी लेकरं साळला गेली अन तुपलं? वाटणाची परात हातात घेत लक्ष्मी उभी राहिली. बाजार घेऊन आलेल्या दामू अन शंकरकडे लक्ष्मीची नजर जाताच शंकरकडे हात दाखवत हे बघा, यासनीच इचारा की, का साळला गेला नाही म्हणून. लक्ष्मीकडे पाहत तारा उत्तरली. लक्ष्मीनं शंकरकडे नजर लावून का वं भावजी, आपल्या समट्यांची पोरं साळला जात्यात, मग याला कशापायी घरी ठेवलं? त्याचं शिक्षणाचं वय. काय तर शिकून द्या की. मोठा झाला की कामच करणार हाय. व्हय व्हय, म्या बी तेच म्हणती. हिचंबी शिक्षण अर्धच हायलं. मीराच्या डोक्यावरून हात फिरवत तारानं लक्ष्मीच्या बोलण्याला साद दिली. तारानं स्वतःच्या शिक्षणाची आबाळ झाल्याचं म्हणत मीराच्या शिक्षणाची स्तुती केली अन शंकरला म्हणाली, आवं ही लक्ष्मी माय काय म्हणतीया ते बघा. वशाला शाळेला घाला म्हणतीया. थोडंसं पैकं कमी मिळल, पण तो आपल्यासारखा अडाणी तर नाही राहायचा. जाऊ द्या त्यासनी शाळला. शंकर म्हणाला. लक्ष्मी वयने, समदं खरंय, पण. हातातली बाजाराची थैली ताराकडे देत शंकरनं मान फिरवली. आता पण बिन काय बी सांगू नगस. उद्यापासनं त्यांना शाळेला धाड. सगळं बोलणं ऐकल्यानं दामूनं तोंड उघडलं. खोपीबाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्यानं वसंतला उभारी आली अन तो खोपीबाहेर येऊन उभा राहिला. आता समदीच म्हणत्यात तर जाऊ द्या.
नाई म्हणू नका. पुढला इचार करा. तारा म्हणाली. वसंतकडे पाहत ये पोरा ये म्हणून त्याला जवळ घेत तारानं वसंतला कुरवाळलं. आता तुमी समदीच म्हणत्यात तर म्या तरी कशाला आडवा येऊ? वसंता ये इकडं पोरा. आता तू उद्यापासनं साळला जायचं बरं का. हे बघ, पुढल्या बाजारी आपण तुझ्यासाठी पेन आणू. वसंतला जवळ घेऊन पाठीवरून हात फिरवत शंकर म्हणाला. मीराच्याही आनंदाला पारावार राहिला नाही. तिचेही डोळे पाण्याने भरले. वसंतने लगेच मित्रांना गाठलं. आता म्या साळला येणार असं वसंत सगळ्यांना सांगत सुटला. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद.